नमस्कार शेतकरी नमस्कार नमस्कार, नमस्कार।, नमस्कार। शेती तंत्रज्ञान या युट्यूब मध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो आजचा विषय अत्यंत महत्वाचा रब्बी मध्ये कमी पैशात जास्त पीक मिळणार पीक म्हणजे राजमा घेवडा पोटा आणि वाग्या भरपूर जण आज वेगवेगळ्या त्याला ओळखलं जातं जे की अतिशय चांगलं उत्पन्न देणारं पीक आहे जे की कमी कालावधी येणार पीक आणि जास्त उत्पन्न देणारं पीक आणि चांगला मार्केटमध्ये भाव असणार आहे आता आपण बघत असताना राजमा पिकाबद्दल थोडक्यात आपण आज चर्चा करणार राजमापीक कसं पिकवलं प्या, पाहिजे आपल्यासोबत बहुल्याचे दोन शेतकरी अनुभव शेतकरी आहे जे की मागच्या दहा बारा वर्षापासून ते या पिकाचं उत्पन्न घेतात कसं लाग लागवड केली पाहिजे कशी पेरणी केली पाहिजे राजमा पिकाला कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण सविस्तर करू आणि कुठले वाण लावले पाहिजेत याच्यावर आपण चर्चा करणार शेतकरी मित्रांनो आता बघा राजमा पीक या पिकाचं जर सर्वसामान्य मार्केट मध्ये तुम्ही विचार केला की राजमा पिक का लावलं पाहिजे राजमा पिकाचं काय महत्व आहे मार्केटला आपल्याला माहिती आहे का राजमा पिकाचं काय महत्व अ राजमा हा प्रदेशात सुद्धा जाऊ शकतो म्हणजे हा प्रदेशात जाऊ शकतो मार्केट राजमाला आपल्यापेक्षा बाहेर राज्यात जास्त आहे म्हणजे जास्त आहे त्याच्यामुळं राजमा शेतकऱ्यासाठी वरदानाच वरदान आहे शेतकरी मित्राहो राजमा पिकाबद्दल तुम्हाला सारखं सांगायचं झालं तर राजमा पिकाच जर बघितलं तुम्ही जर त्याचं महत्व बघितलं ते ते तर त्याचे प्रोटीन म्हणजे प्रथेने व्हॅल्यू सगळ्यात जास्त आहे ती की पौष्टिक आहार म्हणून ओळखलं जातं राजमा जर तुम्ही घरगुती जरी खाल्लं तर ते अतिशय प्रथेने चांगले आहेत पदार्थ चांगले आहेत अतिशय चांगलं वाण असलेला राजमा आहे त्याच्यामुळं फाईव्ह स्टार हॉटेल जे की आपण चांगले जे हॉटेल म्हणतात तुम्ही ह्या ठिकाणी त्याची भाजी म्हणून उपयोग केला जातो आणि भरपूर ठिकाणी याची मागणी आहे आणि ग्राहक ह्याला भरपूर आवडीने खातात तुम्ही राजमाची भाजी कधी खाल्ली का हो कशी लागते त्याची क्वालिटी सौदर असते भाजी म्हणजे एक नंबर चौघ म्हणजे मार्केटमध्ये चालणारा पीक म्हणजे राजमा आहे आणि याची लागवड म्हणजे याची पेरणी भरपूर महाराष्ट्रामध्ये कमी असते त्याच्यामुळे ह्या पिकाला भरपूर असा भाव चांगला असतो म्हणजे कमीत कमी क्विंटल जर अवरेज जर काढायचं तर सात हजाराच्या पुढे भाव कधी कधी दहा साडे दहा हजार कधी पंधरा हजार कधी चौदा जे मार्केटच्या सिच्युएशन असेल परंतु ह्या जर पिकाचा विचार केला तर तुम्हाला कमी खर्चात येणार पिक आहे याला जास्त का तुम्हाला खर्च करायची गरज नाही बरोबर आहे का का हो हो आता मला सांगा का आपले आपल्या आहेत तुमचं नाव सांगा पूर्ण माझं किसन लक्ष्मणराव यादव बहुला मी एक शेतकरी आहे पदवीधर शेतकरी पदवीधर म्हणजे सुशस्त पदवीधर शेतकरी आहेत त्यांचा अनुभव शेतीमध्ये चांगला आपला मोबाईल नंबर सांग ना माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास <coughs> चोपन्न एकाहत्तर एकोणचाळीस एकोणचाळीस आपलं नाव सांग सुंदर परमेश्वर मुळे राहणार पावला तालुका कळम जिल्हा काका आजोबा आपलं नाव बंकटराव सुखदेव कोठावळे कोठावळे आता हे आपले तीन शेतकरी आहेत ह्याच्यामध्ये दोन वान वेगवेगळे लावले शेतकरी आहेत आपल्याकडे मुळे साहेब एक आपले आहेत आणि दुसरे का यादव पाटील साहेब आता ह्यांच्यामध्ये त्यांनी दोन वेगवेगळे वाण लावलेले आहेत ह्यांचा एक अनुभव बो आपण बघू आता सगळ्या सांगा आपण कुठलं वाण लावलं होतं या राजमाचं राजमाचा मी वरून केलता वरून केलता आणि वाघ्या ब्राझील वाघ्या ब्राझील वाघ्या पण आता वा हे वाण लावण्यात चांगले आहेत का सगळ्यात शेतकऱ्यासाठी चांगले दोन्ही नंबर एक आहेत शेतकऱ्याला आर्थिक उन्नती करून देणारे वाण आहेत ही आर्थिक उन्नतीने हो त्याच्या आणि कमी खर्च कालावधी कमी हा आणि थोडं जर नियोजन पूर्ण जर केलं तर ह्याच्यातून बरच काही शेतकरी आपलं सुधारणा करू शकतो म्हणजे करू शकतो खुण। तर सरासरी वरूनला जर थोडा व्यवस्थितपणा केला तर एक करी सहा सात तसे तर दहा क्विंटल पर्यंत त्याचा ऍव्हरेज निघू शकत निघू शकत पण सर्वसाधारण शेतकऱ्याने जरी केलं तरी पाच ते सहा सात क्विंटल पर्यंत त्याचा ऍव्हरेज निघू शकतं सर्वसाधारण शेतकऱ्याला आणि असं काय त्याला म्हणजे एक फवारणी दहा पंधरा दिवसानं फवारणी थोडं पेरताना थोड समजा पेरणीची योग्य कालावधी बियाणाची निवड ही जर केलं तर शेतकऱ्याला नक्कीच पावटा त्याला अनेक भागात वेगवेगळे वेग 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 वेग। नाव आहेत कोणी राजमा म्हणतो कोणी पावटा म्हणतो कोणी घेवडा म्हणतो तर आपापल्या भागा परत त्याची नाव आहेत म्हणजे तर ही वाण एकच समजा बियाणं एकच आहे पण त्याला वेगवेगळी नाव आहेत तर ती घेण्यासाठी थोडं त्याला जमिनीची मशागत पूर्व मशागत करून घ्यावी पूर्व मशागत काय काय त्याला पूर्व मशागत नांगरणी करणे नांगरणी करणे पुन्हा जर ढेकळ जर असतील समजा तर त्याला करणे वेटर करणे पाळी करणे थोडं रान म्हणजे जमिनीचा निजरा होणार रान लागतंय थोडं लय भारी बी रान ह्याला चालत नाही म्हणजे म्हणजे बघा शेतकरी मी सगळ्यात लक्षात घ्या प्युअर काळीची राहण्याला चालत नाही निचऱ्या करणार जिथे मुरमाळ जमीन असेल निचरा करणार जमीन जर असेल तर आपण पोटा लावू शकतो जर तुम्ही अशा जर निचरा करणार जमीन लावलं तर अवरेज उत्पन्नही तुमचं चांगलं असणार आहे जर तुमच्याकडे पाण्याचा सोर्स जर मेरेम असेल दोन किंवा तीन पाणी जर देण्याचे देण्याचं इतकं पाणी जर तुमच्याकडे असेल आता भरपूर महाराष्ट्रामध्ये पाऊस झालाय त्याच्यामुळे पोटा या पिकाला पाणी कमी पडणार नाही कारण अडीच महिन्यामध्ये पीक येणार आहे त्याच्यामुळे पाणी तुमच्याकडे भरपूर आहे आणि असं पीक करू शकता की जेणेकरून तुम्हाला उत्पन्न जास्त मिळेल दुसरं म्हणजे आता किती बियाणं लागतं याचं बियाणं सरासरी एक करी तीस ते बत्तीस किलो तीस ते बत्तीस म्हणजे मित्रांनो आपण जर या विद्यापीठाचा रिक्म मिळेल बघितलं कृषी विद्यापीठाचं महात्मा फुले कृषी विद्यापीठात बघितले तर किलो आपल्याला बियाणं लागतंय जर आता त्याच्यामध्ये टोकन सुद्धा करू शकतो मी टोकन केल्यानंतर अजून बियाणं कमी लागेल तुम्हाला जर तुम्ही जास्त आता लक्षात घ्या तीस किलो हे मिडियम आहे याच्या पुढे जर तुम्ही चाळीस पंचाळीस किलो जर बियाणं जर एकला टाकत असाल तर टाकू नका जर जास्त जर तुमचं बियाणं जास्त पडलं तर पीक जास्त पॅक होईल हवा खिळती राहणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचं उत्पादन कमी होईल म्हणजे की आपल्या शेंगा जे असतात ती शेंगा पोचणार नाहीत त्याच्यामुळे सगळ्या लक्षात जितकं कमी बियाणं टाकता येईल तो पेरता येईल तो पेरा आणि जितकं जास्त बियाणं कमी वापरताल त्यामुळे तुमचं बियाण्याचा खर्च कमी होईल त्याचबरोबर हवा खेळत तुमचं उत्पन्न वाढेल तसं तुम्हाला फवारणी व्यवस्थित करता येईल किंवा एखाद्या रोग कीड रोगवर जर पडलं तर आपल्याला योग्य फवारणी करता येईल आता याच्यामध्ये किडी रोगावर काय फवारणी काय करणं गरजे वाटतं तुम्हाला त्या वातावरणानुसार हा किड आणि रोग येते रोग येते तर त्यानुसार मग ते औषध फवारावे लागते बुरशीजन्य महत्वाचं लक्षात घ्या नाशिक राजमा आणि घेवडामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुरशीजन्य रोग जास्त असतात त्याच्यामुळे बुरशी करपा वगैरे येतो त्याला याच्यामुळे तुम्ही त्याला फवारणी करणं गरजेचं सल्ला सुद्धा आपण प्रत्येक फवारणा बुरशीनाशक वापरू लागते म्हणजे जर जर तुम्ही शेतकऱ्यांना जर तुम्हाला घेवड्याचं पीक चांगलं काढायचं असलं तर बुरशीनाशक बुरशी आता बुरशीनाशक कुठले कुठले वापरू शकतात याच्यामध्ये तुम्ही कारमेल म्हणून नावाने भेटतात तुम्हाला विलोड केमिकलचं वेल एस्टा भेटतंय त्याच्यानंतर डायमोग्झा म्हणून नावाने भेटते हे जर तुम्ही वापरले तर शंभर टक्के तुमच्या उत्पादक खर्च कमी होईल आणि तुम्ही बुरशीवर कंट्रोल करू शकतो अजून याच्यात नवीन काय तंत्रज्ञान वापरू शकतो का नवीन थोडं जर आपण व्यवस्थित समजा फवारण्या योग्य वेळी योग्य जर समजा त्याच किडीचा आपल्याला जर अंदाज आला तर नक्कीच त्यानुसार काही काही शेतकरी काय करतात की रोग एक आणि औषधं दुसरीच काहीतरी बलतीच फवारते काकाचा हे महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या शेतकरी आपल्याला आपल्या जमिनीमध्ये कुठली कीड पडली पिकावर कुठली कीड पडली ह्याच्यावर तुमचा उत्पादक खर्च म्हणजे आपली फवारणी जर एक वाचली तरी तो आपला खर्च वाचत असतो म्हणजे आपला उत्पादक खर्च वाचवण्यासाठी तुम्हाला योग्य असा सल्ला घेऊन जावा लागेल योग्य असा सल्ला म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनल मार्फतही तुम्हाला सल्ला दिला जाईल योग्य अशा औषध कुठला वापरायचं कीटकनाशक कुठला वापरायचे बुरशीनाशक कुठला वापरायचं आपण कमेंटमध्ये विचारू शकता मी तुम्हाला सल्ला दिली जाईल आमच्या अनुभव शेतकऱ्यांना सुद्धा विचारू शकता आता वरून या वाहनाबद्दल तुम्हाला सांगितलं दुसरं आपलं एक ब्राझील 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 वाग्या याचं कसं नियोजन केलं पाहिजे तुम्ही पस्तीस किलो वजनदार किती मिळालं तुम्हाला अकरा क्विंटल अकरा क्विंटल काय याच्यात नियोजन करणं काही वेगळं वाटतं शेतकरी अरे किती साडे दहा हजार लक्षात घ्या शेतकरी म्हणतो तो ब्राझील वाग्याला वरून पेक्षा जास्त मार्केट रेट असणार आहे म्हणून तुम्ही लावत असताना ब्राझील वाग्या लावू शकता वरून लावू शकता आता ह्याच्यात सगळ्यात महत्वाचं काकाने मला असं सांगितलं सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला क्वालिटी मेंटेन करणं गरजेचं म्हणजे आता तुम्हाला मी तुम्हाला दाखवतो थोडं पण थो ही थो वाघ्याची क्वालिटी आहे ह्याच्यामध्ये भेळ मिसळ जास्त प्रमाणात असते या बियाणामध्ये सगळ्या जण योग्य योग्य बियाण्याची निवड करणं फार गरजेचं योग्य बियाण ह्याच्यामध्ये कसं ब्रा ब्राझील वाघ्या म्हणून वेगवेगळे वाण मिक्स केले जाते ह्याच्यामुळे घेत असताना तुम्ही प्रॉपर लेवल ज्या माहितीचे घेत असता शेतकऱ्याकडून शेतकऱ्याकडून घेत असताना किंवा कृषी विद्या सेवाकडून घेत असताना योग्य असं वान शंभर टक्के ब्राझील वानायचं आपण तुम्हाला नंतर फोटो टाकून देऊ की कसं कुठल्या वाणाला कसं ओळखायचं अशा प्रकारे तुम्ही वाण क्लिअर असावा हो। मिक्सिंग त्यात जास्त नसावी असं सगळ्यांनी लक्षात घ्या पेरताना व्यवस्थित पेरणी पद्धत अवलंबून करायची म्हणजे नांगरणी मारायचे मारायची नंतर पेरणी केल्यानंतर कमीत कमी पंचवीस दिवसांनी पंचवीस ते सव्वीस दिवसांनी बुरशीनाशक आता बुरशीनाशक घेत घेता असताना तुम्ही वेल एक्स्ट्रा घ्या त्याचनंतर नंतर तुम्हाला कारमेल घेऊ शकता तुम्ही त्यानंतर एका साधा इमामॅक्टिंग घेऊ शकता पहिली फवारणी अशा दोन तीन फवारण्या व्यवस्थित ना राजम्याचं उत्पन्न शंभर टक्के चांगलं मिळतो चांगल्या शेंगा फुगवणे मिळते त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्या मित्रांनो लक्षात घ्या आपण सर्वजण शेती करत असताना स्मार्ट पद्धतीने करा काकाने एक टेक्नॉलॉजिकल कर शेतकरी आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली की आपण कसं तुझं उत्पन्न वाढवू शकतो उत्पन्न वाढवण्यासाठी तुमची पेरणी पद्धत व्यवस्था असणं फवारणी व्यवस्था असण आणि पाण्याचं नियोजन व्यवस्था असले ना शंभर टक्के तुम्हाला चांगले अडीच महिन्यामध्ये चांगले पैसे देणार पीक आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी कमीत कमी एक दोन एकरला क्षेत्र लावून बघा राजमा कशी केली पाहिजे आपण घेवडा कसा केला पाहिजे ज्याने करून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल आपल्या गेल्या अडीच लाखात आणि दुसरं एक महत्वाचं सांगायचं जर म्हणलं तर एकच पीक हा शेतकऱ्याने एकच पीक असं कुठलंही करू नये हा म्हणजे वेगवेगळे पीक वेग वेग कारण एखादं पीक जरी गेलं तरी दुसरं पीक हातच्याला असायला पाहिजे काकाच एक सगळ्यात महत्वाचं लक्षात आंतर पीक पद्धत असली पाहिजे तुम्ही एखाद्या शेतकऱ्यामध्ये घेवडा लावा राजमा लावा काही ठिकाणी हरभार लावा असे जर वेगवेगळे वाहन असतील तर शंभर टक्के मार्केटचा तुम्हाला अभ्यास येईल मार्केटमध्ये तुम्हाला पैसे मिळतील एका वाहनाचे रिक्स जास्त असते त्याच्यामुळे तुम्ही करत असताना हरभार काही करा राजमा काही करा वेगवेगळे वाहन करा ज्याने करून तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि लक्षात घ्या जर पद्धतीने वाहन जर असतील तुमचे तर तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे आज आपले सुधारित शेतकरी जे प्रगल् शेतकरी होते यादव पाटील आपले मुळे साहेब आणि हे आपल्या आजोबा यांनी सुद्धा महत्वाचा वेळ दिला जर तुम्हाला काय लागला तर आपला मोबाईल नंबर सांगा ना माझा मोबाईल नंबर आहे नव्वद एकोणपन्नास चौपन्न एकाहत्तर एकोणचाळीस याही प्रगती शेतकऱ्याला तुम्ही विचारू शकता त्यांनी केलेला राजमा मुझे मुझे ही तुम्ते। तुम्ते। आपले मुळे व्याय यांचा तुमचाही नंबर सांगा पंच्याण्णव सत्तावीस अठ्ठ्याऐंशी एकोणशन या दोन शेतकऱ्यांना सल्ला घेऊ शकता तुम्ही शेतकरी मित्रावर एकमेकाला सल्ला द्या एकमेकाला माहिती द्या आपल्याला आपली प्रगती करायची शेतकरी मित्रां आपल्याला आपली प्रगती कशी करायची मग आपण आता जे तुम्हाला आपले व्हिडिओ बनवतो याचं कारण काय असं आहे की ज्या शेतकऱ्यांनी प्रॅक्टिकली जाणत केल्या अशा शेतकऱ्यांचा आपण सल्ला देत असतो असं कुठलेही तुम्हाला असे पुस्तकी नॉलेज देत नंत आपण प्रॅक्टिकल नॉलेज जास्त देत असता त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर असा फायदा शेतकरी मित्र होणार आहे आपल्या चॅनल तुम्ही नौ नवीन जर बघत असतात तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा कमेंट करा तुमचा काय अनुभव आहे नवीन सांगा याच्यामध्ये तुम्ही कमेंटांच्या मार्फत नवीन अनुभव सांगा आपल्या शेतकऱ्यापर्यंत आपली ही माहिती पोहोचण्यासाठी आपण हे चॅनल उभं केले आहे अशा प्रकारे सगळ्यांनी तुम्ही वेळ द्या आपला व्हिडिओ बघितला तुम्ही त्याबद्दल धन्यवाद आमचे शेतकरी आहेत ह्यांनी आपला सगळ्यात महत्त्वाचा वेळ दिल्यावर त्यांचाही मनापासून आपल्या तरफ तर्फतर्फे धन्यवाद